या पुढं हे जे एटीएम
सगळ्याला फोटो काढू नंतर.
हा.
सगळे कार्ड आहे, सगळे
बरं.
वर घ्या ना थोडं, त्यांना येऊ द्या ना.
कार्ड पडणार नाही, पडले तरी इथं नाही. हा, हे तुमची रक्कम मोजून घ्या, रक्कम काढा पहिले बाहेर.
हा, आणि त्या I D प्रूफला तुला ओळख पडली
हा, मोजून घ्या रक्कम तुमची. त्या रक्कमला काय हात लावलेला नाही आम्ही.
क्लासमध्ये गेले होते पैसे भरायला, कमी पडले म्हणून परत आले.
नाही, मग गेले बिले तर कमी जास्त मग आमचं काम आहे ना ते.
हा, हो, बरोबर.
परत म्हणणार की बाबा आमचे वीस हजार होते, दहा गेले.
किती आहे?
बरं आहे.
दहा हजार रुपये.
बरोबर आहेत ना?
हा, तुमची काय तक्रार?
काहीच नाही. Thank you so much.
हो, चला काहीतरी द्या.
आभार. तक्रार काय, आभार.
मी काय सांगतो, काही तक्रार काय असेल तर पहिलं काय असेल
अहो,
मी त्यांना करेल तिथे.
बोला.
क्लासमध्ये गेली होती, क्लासमध्ये गेली होती.
या ताईंची पर्स हरवली होती.
हा.
योगेश पवांदे रिक्षा चालक आमचे धर्मवीर आनंद दिघे स्टँडचे, तर त्यांना मिळाली. त्यांनी त्यांचा नंबर शोधला त्यांच्या पर्समधून आणि त्यांना कॉल केला की तुमची पर्स राहिली आणि त्याच्यात पैसे आहेत. तर ते ताई आल्या आणि दहा हजार कॅश आणि टोटल पेपर जे असेल डॉक्युमेंट सगळे दिले.
दहा हजार कॅश, टोटल पेपर,
तर ही एक चपराक आहे त्या लोकांच्या तोंडावर जे बोलतात की रिक्षावाले लुटतात आणि
रिक्षा
नाही हो, सगळ्या तशाच असतात ना.
रिक्षावाले माजलेले आहेत. आमच्यावर खूप आता मध्ये आक्षेप घेण्यात आले. तर ताई, तुम्ही काय म्हणाल आमच्या बंधूच्या बद्दल की त्यांनी एवढी इमानदारी दाखवली?
Thank you so much. माझं खूप मोठं नुकसान होण्यापासून वाचलं.
कॅश सांगा. दहा दहा
सगळे रिक्षावाले सारखे असतात काय?
नाही नाही, माझे स्वतःचे वडील पण
हजार रुपये कॅश सांगा. माझे तुमचं
आणि दुसरी गोष्ट
रिक्षा चालक.
तुमचं काय काय होतं ते सांगा त्यात.
माझे त्याच्यामध्ये डॉक्युमेंट्स होते, I D cards होते, अजून debit card, A T M card सगळं होतं आणि कॅश होती माझी टेन थाउजंड त्याच्यामध्ये, ती सुद्धा मला भेटली.
पैसे.
सगळं भेटलंय माझं, जे काही राहिलं होतं सगळं भेटलंय.
सगळ्यांचं thank you.
आणि दुसरी गोष्ट अंकुश भाऊ, दुसरी गोष्ट, गावदेवीला हे अनोळखी रिक्षामध्ये बसले होते.
सर्वांचे आभार.
त्या रिक्षामधून मी त्यांना उतरवलं, त्या रिक्षातून उतरवलं, माझ्या गाडीत बसवलं आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर ते मला पॉकेट भेट.
मग तुम्हाला भेटले नसते.
म्हणजे जर अनोळखी गाडीमध्ये जर गेले असते, त्याच्यात पडलं असतं तर आम्ही कोणत्याही प्रकारची
तुम्ही त्या रिक्षात भेटले ना तुम्हाला नसते.
मग.
जिम्मेदारी घेतली नसती.
अजून एक माझं सांगणं आहे प्रवाशांना, जेणेकरून लाईनीच्या गाडीत बसण्याचा प्रयत्न करा. जी भेटेल ती गाडी बसू नका, कारण की तुमची वस्तू जर हरवली तर तुम्हाला इथे मिळू शकते. बस, धन्यवाद. धन्यवाद सर.
Thank you so much.
हं.
लाईनीच्या.